सर्पमित्र. आरव सर्पमित्र होता. त्याच्यामुळे कितीतरी लोकांचे प्राण वाचले होते. बऱ्याच ठिकाणचे साप पकडून त्याने जंगलात सोडले होते. त्याबद्दल त्याचा खूप ठिकाणी सत्कार करण्यात आला होता. एकदा एका ठिकाणी तो साप आल्यामुळे गेला होता. तिथे गेल्यावर सर्व माणसे घाबरून घराच्या बाहेर होते. तो घरात जातो आणि नेहमीप्रमाणे साप पकडू लागतो. सापाला पकडून तो बाटलीत भरतो आणि तो तिथून निघून जातो. तिथे नागिन पण असते. ती सापाला बाटलीत बघितल्यावर चिडते आणि ती मागून येऊन आरवच्या पायाला दंश करते. आरव विष चढू नये म्हणून रुमालाने पाय घट्ट बांधतो. ती नागिन कॉटखाली जाते. त्यानंतर तो मोठ्या हुशारीने नागिनीला पकडतो आणि त्या दोघांना जंगलात सोडले जाते. लगेच आरवला डॉक्टरकडे नेले जाते. त्यात काही तासाने त्याचा मृत्यू होतो. दुसऱ्यांना वाचवणारा सर्पमित्र आपली सेवा देता देता देवाघरी जातो. तात्पर्य, कधी माणसाचा शेवटचा क्षण असेल कोणीच सांगू शकत नाही. Thank you.